तुम्हाला तर माय सदान कदा त्या पेपरात तोंड घाल बसणं येते. कायच आहे काय सांगा त्या पेपरात.
दोन वर्ग शाळेत गेली असती, शिकली काही तर कळलं असतं तुला पेपरात का आहे काय नाही. पेपराचा वापर आपण फक्त भजे खायासाठीच केला ना, मग आपल्याला पेपरात का आहे हे कसं समजीन?
हं, भल्ले गेले शिकले कलेक्टर आले तुम्ही तर. ते मस्तरीन तुमची मोठी सून धंदा पाणी झाला की मस्त दारात खुर्ची टाकते तो पेपर त्याच्या पुढे घेऊन मस्त वाचत बसते माणसासारखी. इतका पेपर वाचा लागते तुला, इतकी शिकेल असतो तर घरात वाच ना. नाही त्या दारात खुर्ची टाकते आणि तो ती पेपर घेऊन वाचते. माय बाय बाय काल चालूच पाहते तिचा. म्हटलं माय बाय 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 बाय. म्हटलं का बा काय आलं पेपरात असं लॉटरी लागली का म्हटलं तुले, एवढी दारात खुर्ची टाकून मास्तरीन सारखी बसली म्हटलं, घरात वाच ना पेपर, गेली का म्हटलं, अंधारात दिसत नाही तुले. मग म्हणे नाही नाही अति बसली तर मग वाचून राहिली, पेपर वाचून राहिली. म्हटलं दिसली पेपरच वाचून राहिली तर. बाबा आई.
अरे सुनबाई आली, निकाल लागला वाटते आज, म्हणे ते लागते.
बाबा काय माय बाबा बाबा करत आली एवढी?
लागला का बाई निकाल? पास झाली?
<laughs> हो बाबा. बाबा मी पास झाली.
वा वा, मला वाटलंच, मला गॅरंटीच होती. हे बाय मी वाटच पाहून राहिलो तुझी निकाल होईल. ते निकाल लागला की मला माहित होतं तू पास होतो म्हणून.
बाबा नमस्कार करते.
यशवंत भव, याच्यापेक्षाही मोठी यश भेटो. आ चांगल्या पदावर नोकरीवर. <laughs> चांगलं चांगलं, लय मस्त झालं बाई. मग आमचे आशीर्वाद तुला पाठीशीच आहेत. <laughs>
आई पाया लागते. हो हो हा. मग काय पास कशी झाली मग? पुरी पास झाली की वर पास झाली? आई त्याच्यात वर पास नसते, एक तर पास एक तर नापास असंच असते.
तिले कुठे अक्कल आहे बाई, तिले शाळेचं अक्षर समजते काय? काला अक्षर फेस बराबर तिच्या, तिले कुठे डोक्सा लोक्स लावते. <laughs> बरं बा बाई, पेढे नाही आणले का?
<laughs> नाही बाबा पेढे नाहीत आणले, <laughs> साखर ठेवली ना मी देवाजवळ.
अरे असं असते का कुठे? तो घरी नाही का? तो कुठे गेला? त्याला फोन लाव, त्याला पेढे आण म्हणा, बाबांनी सांगितलं म्हणा किलोभर पेढे आण. सांग त्याला, नाव सांग. काय का एवढी आनंदाची बातमी, पेढे नाही? हा थांब मी आणतो, नाही तर तू आणणार नाही तर.
<laughs> बाबा राहू दे, काही नाही आण लागत. काय असं थोडी पेढे वाटाच लागतात. <laughs> आपल्याचा आनंद आणि आपल्याचा आशीर्वाद असला की झालं बाबा. नाही तर काय तर काय एवढी का बारा बारा पास झाली का की तिले पेढे वाटा लागतात? लय लकर तर लय शाळा शिकतात मग काय काय पेढेच वाटा लागतात काय? साखरे वाटला तर चालते.
अहो मॅडॉक्साची बारावी कुठे काढली, नोकरीवर लागते तुझी सून आता. आता सरकी राह तिच्या संग, पगार कमावी आता, साहेबीन होती ते.
हम्म मग लागे ना माय नोकरीवर लागली बिनी झाली किती काही पगार कमावला तर मला खाते का तिचा पगार? मला काय गरज आहे? माझ्यासाठी पुरं पाटर तुम्ही कमावून ठेवेल आहे, मला काय याच्या तुकड्यावर पळा लागत नाही. लागत ना बापा नोकरीवर लागत का पगार कमावत, आपल्या लेकाच्या भाकर खा लागते.
रेणू नाही का घरी? रेणू काय झालं? रेणू रिझल्ट लागला, मी पास झाली. असं का? अभिनंदन. आता पाच खेप नापास झाल्यावर सहाव्यांदा पास झाल्या तर चांगलीच गोष्ट आहे ना. मी तर म्हटलं काय सांगा माय, पाच खेप जे झालं तेच आता सहाव्यांदाही होते का? <laughs> बरं झालं देवाच्या कृपेनं पास झाल्या. येते आम्ही, येते बाबा.
बाई दिनूले सांगितलं तो आईले बाले हा सांगा लागत तेले.
हो बाबा, दिनूले पहिला फोन केला. <laughs> रिझल्ट लागला यायला सांगितलं, मग दिनूले फोन केला, दिनूला सांगितलं, <laughs> इकडे आली मग आता. हम्म पाहिलं का, सुसासऱ्याच्या आशीर्वादाची गरज नाही. पहिले भावाला फोन केला, सासू सासरी कुठले पाहून अतीच आहेत पडेल के जायला मुंडकं टेकवलं की भेटतेच आशीर्वाद, ठेवायच आपली. काय म्हणून का काय का पहिली आनंदाची बातमी असो का काही असो का सासूला द्यायला लागते का सासऱ्याला सांगा लागते. पहिले बापा दिनूले फोन केला, बरं केलं हो माय बाई, बरं केलं हो. आमच्या आशीर्वादाची काही गरज नाही, पहिलाच आहे आमचा आशीर्वाद. दिनूले फोन केला, बरं झालं हो बाई.
जाय सुनताई जाय घरी, देवाला दिवा ठेव आणि मी येतो, पेढे आणतो मी.
बाबा राहू द्या ना पेढे, आता कुठे जाता, राहू द्या, मी असं बाबाला सांगतो.
त्याचं काय खरं आहे, ले काही आणि काही नाही. आता लोक आणा लागत होते त्यानं. मी आणतो भात आणतो. <laughs> तू देवाजवळ दिवा गिवायला. मस्त झालं बाई. आता बाय ती आता याच्यानंतर नाही त्या सुधीरला विचारलं होतं, सुधीरले आपल्या एक ओळखीचा आहे मला, त्याला विचारलं होतं, तो म्हणे इंटरव्ह्यू होते म्हणे, आणि ते काही कागदपत्र डॉक्युमेंट सगळे बरोबर फाईलच तयार कर बा. हा म्हणजे कसं फाईल दाखवली की टेन्शन नाही, कागद शोधत बसा हे करा, ते झेरॉक्स गिरॉक्स कायच्या काळाचे असतील ना तर देऊन दे माझं, मी झेरॉक्स काढून आणतो सगळं सगळं कसं असं फाईलच तयार करून ठेव.
मग आता आणि ना तो आता उन्हातानाचं तुम्हाला काय जा लागते माय बाई. बुड्याला तर लयच हरिकाला. आता सुनसाईबीन झाली की बुड्याला पेन्शनच सूट देते. पास झाली, पास होऊन का फाय असते का? एवढं काही सोपं नाही की नोकऱ्या लागणं. असे तर लय लोक पास होतात परीक्षा, काय होऊन राहिलं ते पीएचडी पीएचडी वाले लोक घरी बसले आहेत आणि कोणत्या अशा परीक्षा देऊन नोकऱ्या लागून राहिलं काय सोपं आहे का नोकऱ्या लागणं? अशा घर बसून नोकऱ्या लागल्या असते तर मग काय असे लोक बेरोजगार राहिले असते. काही नोकरी लागते नोकरी लागते, एक परीक्षा पास नाही झाली तर नोकरी लागत असते कुठे काही ना.
आजी तुला माहित आहे का, तुम्ही ना तवा की आपल्या गावात इतकी भांडणं झालती, इतकी भांडणं झालती, इतकी भांडणं झालती, बापा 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 लय भांडणं झालती.
ओ my बाई, कोणाची भांडणं झालती माय?
त्या सुदामाची अन क- अं, अन त्या गोविंदाची. मग त्या सुदामा मम्मी गोविंदाला मारलं, नाही नाही सुदामा मम्मीने सुदामाला मारलं मग, आणि गोविंदाच्या मम्मीनं गोविंदाला मारलं. मी नव्हतो बा त्याच्यात, हो मी नव्हतो, मी घरीच होतो बाप्पा. आपलं तो त्याच्यात ते दोघं जण लय भांडले लय भांडले, ते ओरडले, बुक्क्या मारलं ते ना, माती फेकली माती एकमेकाच्या अंगावर.
असं लेकरांचे झाले असं का? तू नव्हता ना त्याच्यात? हा जाऊ नये बापा, भांडण करू बापा. चांगले माणसं भांडण नसतात करत, चांगले लोक भांडण करत नसतात. भांडण करू नये बापा कोणाचं, चांगलं ख्या.
अ- अजून माहिती आहे का आजी, पाणी आलतो वरच आभाळातलं, लय पाणी तो इतका इतका आभाळ गरजलं होतं, लाईन बी गेलती. अन माहिती आहे का आजी, ते तिकडे तिकडे कुठेतरी दूर कुठेतरी दूर वीज पडली होती. मग एक माणूस मेलता त्याच्यात. अन लागे अन पूर आलती. मग टीव्हीत पाहिलं लय मोठी पूर आलती. तुला माहित नाही, तू घरी नव्हती. लय मोठी पूर आलती बापा, म्या पाहिलं टीव्हीत पाहिलं ना म्या.
ओ my बाई, हो आ, तिकडे आलत, आत्याच्या घरी पाणी आलत, पुरं आलते माय. हो तिकडे आलते लय काय माय, कोल्हापूर नाही सोलापूरच्या इकडे आलते वाटते. आता सांगे रे बाबू मला. हो मी पालत ते.
तू पूर पाहायला गेलती का? मला नाही नेलं ते. आणि का आजी, तू तर म्हणस की दोन दिवसात वापस येतो आणि तू किती दिवस राहिली? मग मला गमत नाही जात जाय की आजी, तू न मला अजिबात गमत नाही जात जाय. पाय आता जाशील ना तर मला नेजो संग, नाही तर मी जाऊच नाही देणार तुले.
हो माय बाई, आता काय आलं जातो मी, आता नाही मी, आता आता मा बाबू जवळच राहतो, आता नाही जात मी. मला बी काही लय आदत झाली माहित आहे का? ते ते त्या शांता आत्याची पोरगी आहे की नाही, बाली बालिताई आहे की नाही, बालिताई, तिचे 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 लेकरं तोलाच वणी आहेत, मोठे आहेत तो अपेक्षा समजदार आहेत, पण असेच आहेत. तेले पाहिले की मला तशी यादी. मी म्हणत मा पर्ण मा पर्ण लय हुशार आहे, सांगू मी तेले.
असं सांगितलं का ते मी हुशार आहे म्हणून? असं असं कोणी सांगितलं अजून की माझे टीचर मला व्हेरी गुड देतात म्हणून, गुड बॉय म्हणतात म्हणून, असं सांगा लागत होतं ना?
हो सांगितलं मग, सांगितलं नाही तो काय तर. आपली बाली आता पास झाली, ती लय हुशार आहे, पाय अभ्यास करते ते म्हणून पास झाली, रात रातभर अभ्यास करते दीदी. मग
हा माझ्या पप्पाला सांगितलं ना त्या दिवशी, म- म- ताई- बालीताईचा फोन आलता तर माझ्या पप्पाला सांगितलं ना, म्हणजे ते पाच जरी आता तिला नोकरी लागली, आता ते साहेबीन होती, पगार बाबा मग तिला पगार.
मी काय म्हणतो मग जासान तर सांगा ना मला, मग डबा भरा लागत काय? हा वक्तार निघ मा वक्तार होते का मग? माय उलशक्कल राहिले करायची. मी आणलं जाऊ दे आता करीन मग पंधरा एक दिवसात. आता बाई काही लवकर येत नाही म्हणत ना, ते सून जायला दिवाळीले, मग पोरगी जाईन हे शांताबाईला फोन लावता नाही त्यामध्ये बाई मी की आता येत नाही, अहो हिंडणं चालू आहे मला, मी आता कार्तिक झाल्यावर येईन म्हणत काही दिवाळीचं आपलं काही हे नाही असं म्हणलं त्यानं. मग तुम्ही जात असाल तर सांगा मले, मग मी कानोले जोडतो जरा, एक डबा नाही द्यायला लागणार का, रिकाम्या हातानं जासान का?
मग डब्यात का फक्त ते कानोलेच द्यायला लागतात काय? चिवडा म्हणताना चकली आहे, शंकरपाळे आहे, अनारसे आहे, बस झालं. त्या कानोल्याचं काय केलं, पिट्टी बांधून देतो उलट पन्नीत, माझी बहीण काही नाही म्हणत.
सांग माय कसं करावं माणसाचं, असं पिठातून देऊ नाही काही बी दिरा.
जात असेल तर सांगा, नाही तर बाई म्हणत मी एक दिवस चक्कर मारीन बाई कायच्या पहिले त्याला ओवाळ्यासाठी. तसं मी काही येत नाही राहत तर अजिबातच नाही म्हणत. आता लय दिवसाची मी बाई घरी होती, न आता मग घरी रा- घरचं पाहिजे त्याची सून जायला दिवाईले म्हणून म्हणून राहिली. मग मी तुमचं कसं आहे, उठलं सुटलं की पैसा पाहतच चाललो मी घरी. मग मला तर जसं म्हणा आधी जातो मी त्यानुसार करतो, नाही तर मग राहू देतो. तरी बाई उशिरा येतात, मी बी काही इतक्या लवकर जात नाही. आता काय शाळाच उघडते याची. हा मग येईन मी मंदातल्या सुट्टी गिट्टीत तर म्हटलं मग ताच करीन गरम गरम. माय मायच्या घरी नेता येतात, बाईले तर बाईले भेटतात गरम गरम. आतापासून करून ठेवा आणि राहत नाही तर काही नाही, सरतातच खाल्ल्याच जाते खायची वस्तू आहे तर, म्हणून म्हणून राहिली मी. नाही वा अ पुष्पे जाय बाई हाय ना, दिवाळीला जात नाही मग काय जाता अखोजीला जाता काय? जाय दिवाळीले दोन दिवसाची काय असे ना, मग काय होईल? माय बाप वाट पाहतात माय. हा कोण माय बाप असं दिवाळी झाली की पोरीची वाटच पाहतात. मग नाही सुट्ट्या लय लय दिवस राहायला नाही भेटत तर दोनच दिवस आहे. हा जाय दिवाळी नको मोडू, जाय दोनच दिवसासाठी का होईना पण जाय. मी ये मग का परी पुढे यायला सुट्ट्या असल्या तर मग जात परी आठ दिवस राहायले, पण आता जाय दिवाळीच्या पुढे. तर मायचा काल बी फोन आलता ना मग. अमाय आते बाई दोन्ही दिवस राहिले नाही होत, आज लागते सकाळी यायला लागते, शाळा उघडून राहिल्या ना मग फालतू तिकीट आलं तरी पुरते का ते, गेली गेली नाली. आणि असू दे भल्ली गेली तिकिटाची काळजी करणारी, इकडलं तिकीट आहे बाबा देतीन, तिकडलं तिकीट मा पोरगीन, दोघाई मिळून तर भारी नाही होईन तर एसटीचं तिकीट. चालली मोठी तिकिटाची पाहणारी हिताची गुजीन घराचे भाऊजी बल्ली गेली. जाय तिकिटाचं टेन्शन ना, एसटी नसं जातं तिकीट कोणतं पुरं पडते तुला, अर्धच तर पडते. हा जाय मग ती गेली हिताची तिकिटाचं काळजी पडली तिले, मला तसं काही नाही फुकट असतं तिकीट. जाय भेट घेऊन ये माझी. करते काय करायचं आहे तर मला करतो का काय करतो तर कर ना मग. काय काय दिवाळीच्या पहिले का बघायला लागत रे, अजून फरायचं राहिलंच तो आलं. हा पांडू तू जाय बाईच्या घरून उवाळून ये. बाईचं काय खरं आहे? हा काही येईन ते येईन तीन त्या पायानं कधी येईन आपच. आता काय ती सून गेली शिंदी वाहिले मग बाली जाईन, मग काय होते तिचं निघणं उवाळून ये आपस ते याच असले तर येईन, नाही तर ते येईन मग केरवी. पण तू बी जाय भाऊ भिजले बाईच्या घरी आणि इले बी धाडीच्या मायच्या घरी. मग बाई हा ना लेको तुला नाही जावं लागत का होतं भावाले ओवाले? मग दोन दिवसाचं स्वयंपाक पाणी करसान का तुम्ही? मायला कायचं तुमचं, मी गेली तर हा हा करतो आम्ही, आम्हाला काही भारी नाही. नाही तर फराळाचे डबे आहेतच भरेल, घेतो खातो आम्ही दोघं मायले का. तुले का महिनाभर ठेवतो का तिकडे? आज गेली की सकाळी चालली आमच्या स्वयंपाका सोय नाही लागत. जाय बल्ली गेली स्वयंपाक करणारी, आजचा करून ठेव, जा जाशील त्या दिवशीचा दोन्हीचा करून ठेव. अन मग काय दुसऱ्या दिवशी तूच तशी घेऊन आमचं भागते. जाय आमची नको काळजी करू, जाय माय बाप पायात असतील. का व, काय म्हणतात मग पांडू, जातो म्हणतात सुभाष संग?
नाही, त्याच्या वावरात येचा आहे कापसाचा. तो म्हणे भाऊ कापसाचा येचा झाला की जातो. म्हणते लोक लय उशीर होईन, बाई वाट पाहून राहिली अशी. हं, तर सुभाषला देतो ना पाठवून.
अ सुभाषला जाता येईन का एकट्याला? त्याला सुचलंही पाहिजे. हा तू जाणार नाही तर त्याच्या संग, नाही त्याला राहू दे, तुम्ही जाण बाई घेऊन या. अति वाढते ते बाई बाबूले.
नाही आय दिवाळीच्या पुढे काय आहे? जाते सुभाष, मी एसटीत बसून देतो. बाईली विचार पाहुणे जातीन का बा त्याला फाट्यावर घ्यायले. हा एसटीत बसून दिले की जाते ना तो सरळ. हा त्याला काय आहे मग, अं, त्याला सांगतो ना मी, जाते ना तो लहान आहे का ते बरोबर.
पा बाई मग ब जाई हो, पाहुणे येतीन पण घ्यायले नाही म्हणतीन माय बाई मला घ्यायला बोलावलं.
नाही नाही त्याच्या तर घ्यायला यायला काय गाडी आहे ते जो सारा आहे, येतीन फाट्यावर त्याला घेऊन जातीन. हा मी बाईली विचारतो पहिली येतीन का बा, तिनं जर हो म्हटलं तर मग बाबूला बसून देऊ. हा तिकीट किकीट काढून देतो मी त्याला, सगळं करतो बरोबर. आणि तसे राहतातच ना आता काय अं, काय राहतातच लोक, एवढा का लहान का तो समजते त्याला, जाते तो. हा मला जाणं साजरं नाही लागत दिवाळीच्या पुढे. हा म्हणून ते पांडुला म्हटलं मी, पण त्याचा याचा आला आता त्याला कसं म्हणतो याचा काढून जाय. हा याचा त्याचा साजरा दोन क्विंटलचा निघत्या बम पराठी फुटेला आहे त्याची. हा त्यानं काही नाही म्हटलं जातो म्हणते, पण याचा झाल्यावर मग म्हणलं मग बाई वाट पाहिन राहू दे म्हटलं मी पाहतो त्याला. मी असलंच नाही खरं तर बाईच्या घरी जावं लागते, नाही तर मग तो म्हणता की मग जातो बा, मग फालतू त्याच्या याचा आहे बाया आहे तेवढ्या मोठ्या. हा अन त्यात काय नुकसान मग. मग मी त्याला मग गोष्टच नाही काय काम आहे नाही रे तसंच म्हटलं किती काही काय रिकाम पण आहे काय बाईच्या घरी जात नाही का असं म्हटलं. शांताबाई येत नाही का रे? म्हणे, नाही बाईचं काही मागं पुढे आहे, मी बी पाहतो म्हणजे झाल्यावर जाईन म्हणे याचा आहे तर काही जात नाही हो म्हटलं. म्हणून मी आवडलं गड्या मग तो ती जात नाही तर आपल्या बाईच्या घरी कसं म्हणावं त्याला जाय याचा पाळून.
हो नाही या पराठी लय फुटी नाही द्यायची माय बाई. हो आता ते ढेलगईला साजरं फुटलं ती येताच लागते त्याले बम कापूस होते यंदा पांडू पाय ना मस्त.
हो पराठी साजरी आहे त्याची.
बाबा तुम्ही चालले का मग बाईच्या घरी?
अं, नाही रे बा, का काय झालं? दादा जाईन.
का हो पोरी, हा तर गावभर हिंडाच लागते का तुले? सुट्ट्या आहेत, सुट्ट्या आहेत, आता शाळा उघडायचा टाइम झाला, काही अभ्यासाला का जरा असत काही? हा सकाळी म्हटलं ते शाळेचा ड्रेस काढून दे धुवायले तर दिला नाही.
आवाई अजून चार दिवस सुट्ट्या आहेत ना, अभ्यास नाही झाला मग अभ्यास सारा. अं, बाबा मग घरी दादा दादा कसं जाईल मग? त्याला कुठे जाता येते? तुम्ही चालले का त्याच्या संग? मी येतो ना बाबा मग.
जा सारा घरदार तिच्या घरचे म्हणते अरे वा एका पोरीला घ्यायले साधा आले.
नाही हो बाई मी नाही जात, आपल्या सुभाषलेच देऊ एसटीत बसून, मी एसटीत बसून जात त्याला बरोबर. हा जाते मग तो, काकाचं रिकाम पण नाही ना, नाही तर काल त्याला झाडलं असतं. अन तू काय करतो बाबा जाऊ बाईच तर येते आता आपल्या घरी.
हं, बाबा राखीच्या वेळेस सुभाष बेटा आता बी चालला, मी गेली का? जाऊ दे ना बाबा बाईच्या घरी, मी गेलीच तर नाही.
अं, हा, आता ते राखीले राखी बांधायला जातो आता बाईली घ्यायला चालला. अं, काय जातं चांगलं नाही वाटत बापा, नाही नाही तिच्या घरचे काय म्हणतील काही येत लेक. हा चांगलं नाही वाटत आता बाईची ते ना आपल्या घरी, काल जा लागते बाई घरी.
मी गेलीच तर नाही बाबा लग्नानंतर तिच्या घरी, मला बी जा वाटते ना. सुभाष दोन खेप जाऊन राहा, मी एकही खेप नाही. आता बाई आली की नाही बाई संग जाईनच मी, म्हणेनच तिला मी येतो म्हणून.
हम्म शाळा सोडून दे जाऊन जा बाईच्या घरी. आले काय सांगा चालली मोठी, चल घास बोल भांडे. सकाळपासून तुझी हिंडून राहिली इकडे तिकडे हिंडते, काय हिंडा लागते हो गावात?
जाय बाई सुट्ट्या आहेत मला आता, आता खेळू दे मला. मग शाळा लागली की हो, जायला भेटते कुठे खेळायला भेटते का? मी नाही घासत ते भांडे, माझी वरते माझे हात खराब होतात त्या भांडे आणि ते किती खरकट, मला नाही आवडत ते खरकटे भांडे घासायले.